हर. तर वासुदेव आश्रम वासन येथील आपण दोन ते दोन दिवस आराम करून आता पुढे प्रस्थान करत आहे. आणि बघा ही कशी धिंगणं घालतात दोघे जण. नर्मदे हर. तर मी पुढे प्रस्थान करत आहे. आज परिक्रमेतला माझा एकोणतीसवा दिवस आहे आज. नर्मदे हर, नर्मदे हर. सूर्यनारायण भगवान पण वरती आलेले आहेत. आता आपण निघालेलो आहोत पुढे. नर्मदे हर. हर रामकृष्ण हरी. तर पुढे आल्यानंतर अशी शेतातनं पगदंडी लागली, तर पगदंडीने पुढे मार्गस्थ होत आहे. तीन दिवस वासुदेव आश्रम येथे विश्राम केल्यानंतर तब्येत थोडी बरी झालेली आहे आता. नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमा अशी चालली, त्या त्यांच्या मागे जायचं आहे आता आपल्याला. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर बघा मी गरुडेश्वरच्या एक दोन अडीच किलोमीटर मागे आलेलो आहे आता. आपल्याला एका बाबाजींनी चहा प्रसाद थांबून धरलं होतं. थोड्यासा वेळ त्यांच्या गप्पा मारल्या. गप्पा मारल्यानंतर मी पुढे प्रस्थान केलेलं आहे. आणि आता गरुडेश्वरचं दर्शन घेऊन आपण पुढे मार्गस्थ होणार आहोत. आता मधले <clears throat> दोन ठिकाणं आपण सोडून दिलेले आहे, बाल हनुमान आणि आगतेश्वर महादेव. नर्मदे हर. तर आता इथून पुढे <clears throat> गरुडेश्वरचं दर्शन घेऊन आपण पुढे प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. तर हा हायवे आहे, या हायवेनं पुढे मार्गस्थ होत आहे मी आता. नर्मदे हर. तर आपल्याला लंकापती रावण भेटलेले आहेत गरुडेश्वरमध्ये.
नर्मदे लंकापति रावण, रावण मिट जाएगा पर झुकेगा नहीं. महादेव महादेव.
श्री गरुडेश्वर येथे दत्तात्रयांचे दर्शन घेऊन आता मी पुढे प्रस्थान करणार आहे थोड्याच वेळात. नर्मदे हर, गुरुदेव दत्त. अरे तर बघा मी आता या गरुडेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहे. ज्यांच्या नावाने या गावाचं नाव पडलंय असं हे गरुडेश्वराचं मंदिर आहे. हे मंदिर आहे गरुडेश्वरांचं.
मस्त अशी झाडी हे बघा. गरुडेश्वर येथील पुरातन महादेव मंदिर आहे ते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी. तर हे समाधी मंदिर आहे, दाखवतो. वसुदेव नंद सरस्वती टेंबे महाराजांची समाधी आहे इथे. नर्मदे रामकृष्ण हरी. तर बघा, हे जी भिंत दिसते समोरची, त्याच्या प पलीकडे इंदवर्ण ईश्वर महादेव आहे. आपण इथनं खाली उतरून असं पूर्ण ते तसं त्या पुलावरती गेलो होतो. बघा, तो पूल दिसतोय तिकडं, झूम करून दाखवतो. हा जो पूल दिसतोय त्या पुलावरती गेलो होतो. नर्मदे हर. तर आज गरुडेश्वर होते आहे. येथील प्रशस्त मंदिरे, प्रशस्त जागा आणि मनमोकळं वातावरण आणि येथील तपश्चर्या भूमी असल्यामुळे इथे मन प्रसन्न वाटते. प्रसन्न जागा आहेत भरपूर इथे. नर्मदे हर. कृष्ण हरी. तर आपण प्रोज भजन प्रसादी न घेता गरुडेश्वरपासून भरपूर पुढे आलेलो आहे मी आता. आता पूर्ण मयाचं आणि आपलं भेटणं जवळजवळ दहा ते बारा दिवस होणार नाही आहे. दहा ते बारा दिवसानंतर आपण मैयाच्या तीराला जाणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. दहा ते बारा दिवसानंतर मैयाची आणि आपली पुन्हा भेट होणार आहे, कारण पूर्ण शूलपाणी जंगलातून बाहेर न जाणार आहोत आता आपण. उद्यापासून शूलपाणी जंगल चालू होईल. थोडंच आहे, जास्त नाही आहे, म्हणजे तोडकं मुडकं थोडंसं घर असं आहे तिकडच्या शूलपाणीवाणी. नर्मदे हर, नर्मदे हर. नारी बघा, अशी कपाशीचं क्षेत्र लागलेलं आहे आता. आता हळूहळू शूलपाणी चालू होणार आहे, कारण इकडनं इतकी शूलपाणी नाही आहे, थोडीच आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, तीन दिवस आराम केल्यामुळं चालायला व्यवस्थित वाटतंय, पाय पण दुखत नाही आहे आणि त्रास जास्त जाणवत नाही आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. तर थोडं थोडं शुलपाणी चालू झालं आहे बघा. तो छोटा रस्ता लागलेला आहे इकडून, हे निवडुंगासारखं रोपटे आहे सगळे. मी चाललो आहे आता पुढे. नर्मदे हर. थोडी थोडी शुलपाणी चालू झाली बघा मला आता. रामकृष्ण हरी. तर मी आहे सध्या छोटी अंबाजी म्हणजे नाणी अंबाजीमध्ये. तिकडे मंदिरात न जाता मी आता डायरेक्ट प परिक्रमा मार्गाकडे निघणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर हळूहळू थोडी थोडी शुलपाणी चालू झालेली आहे आता बघा. इकडे बघा शेती आहे इकडे आणि असला रोड आहे. शिवण महाराज आलेले आहेत, उभा राहिलाय. तर पुढे प्रस्थान करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर पुन्हा आता असा रस्ता लागलेला आहे मला. या रस्त्याने मी पुढे प्रस्थान करत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बघूया मैया कुठपर्यंत नेते आज, कुठपर्यंत नाही सांगता येत नाही. चालायला तर खूप लावते. हळूहळू चालायचं म्हणलं की जोरात चालायला लागतो मी, ऑटोमॅटिक स्पीड वाढतो माझा. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा कापूस कसा फुटलेला आहे इकडे. आता हे शुलपाणी चालू झालेलं आहे थोडं थोडं मला. हे दोन दिवस राहील शुलपाणी, दोन दिवसानंतर संपून जातं. नर्मदे हर. तर बघा मी आता पगदंडीने शॉर्टकटच्या चाललेलो आहे पुढे. मागच्या वर्षी याच रस्त्याने गेलो होतो मागच्या पहिले परिक्रमेत, आणि या परिक्रमेत सुद्धा याच रस्त्याने चाललो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. माझ्या संगी परिक्रमावासी होते एक दोन, ते तिकडनं गेलेत, आपल्या तिकडचेच होते महाराष्ट्रातले, ते तिकडनं गेलेत आणि मी इकडनं पगदंडीने पुढे प्रस्थान करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर.
रस्त्याने चालण्यापेक्षा पगदंडीने चाललं की रस्ता जास्त उरकतो. तसं डांबरी सडकेने चाललं की शक्यतो रस्ता उरकत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर चलतोय, बघूया कुठपर्यंत चालणं होतं आहे आज. नर्मदे हर हर. तर पुढं आल्यानंतर आता असा रोड लागलेला आहे मला. अशा रोडनी मी चाललो आहे आता. नर्मदे हर. आता हरिपूर मार्गे जर गेलं, निर्मलगिरी आश्रमापासून सरळ गेलं तर तिकडून पस्तीस किलोमीटर जास्त आहे. आणि इकडनं या रोपकच्या रोडने आलं तर पस्तीस किलोमीटर कमी भरतं. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. तर पस्तीस किलोमीटर कमी भरतं इकडनं आल्यानंतर. मागच्या वर्षी मी इकडनंच गेलो होतो. इकडून काही त्रास होत नाही, पायही दुखत नाही, काय नाही दुखत. नर्मदे हर, नर्मदे हर.